हो कार्यकर्ते थोडं मागं सरका.
घेऊ द्या, घेऊ द्या थोडंसं पाठीमागे
जिल्हाध्यक्ष, लोकसभा प्रमुख आहे, युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष राजसिंह प्रवीण शिरसाटे, सुनील तात्या कुठे आहेत? या सगळे हा बाई या.
जरा मागे येऊ द्या बरं.
थोडं थोडं मागे थोडस.
आपलं हात आणि आपलं
थोडं मागे सर.
राजाभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
डॉक्टर रामदासजी आठवले साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वप्रथम जिल्हा शाखेच्या वतीने या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी
वस्तुस्थिती आहे. आपण अशी काही मागणी केली आहे का? पुन्हा इथून पुढच्या काळात हे जर सगळे वाद शांत करायचं असेल तर केंद्रात कायदा करून वेगळं आरक्षण देणं गरजेचं आहे, अशी आपण काही मागणी करणार आहात का?
नाही नाही
किंवा आपण याची पंतप्रधानांची काही याच्या अगोदर मागणी केली आहे?
नाही, त्याच्यामध्ये आता असं आहे की
त्याला धरून महाराष्ट्राबरोबरच अनेक राज्यातली मर्यादा ओलांडली गेली.
मर्यादा ओलांडली आहे.
हां, तर त्याच्यामध्ये आहे की आता ते तामिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे. त्यामध्ये OBCच्या दोन कॅटेगरी आहेत, एक 30%ची, एक 20%ची आहे. शेड्यूल कास्ट 18% आहेत आणि ट्रायबल 1% आहे. तर जर त्या ठिकाणी 69% आरक्षण आहे तर 50%ची मर्यादा कशी ओलांडायची या संबंधातलाही निर्णय होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी नक्कीच भारत सरकारला जर मराठा समाजाच्या संबंधातला प्रस्ताव जर आमच्याकडे आला तर आमची मंत्रालयाची प्रोसिजर अशी आहे की कुठल्या जातीला शेड्यूल कास्टमध्ये टाकायचं, कुठल्या जातीला OBCमध्ये टाकायचं, याचा अभ्यास करण्यासाठी एक्सपर्ट कमिटी आहे आणि ती कमिटी त्या समाजाचा सर्वांगीण अभ्यास करते आणि त्यानंतर मग त्यांना OBCमध्ये टाकायचं की नाही. आणि मग जर OBCमध्ये टाकायचं ठरलं तर मग कॅबिनेटमध्ये तो ठराव म्हणून कॅबिनेटमध्ये निर्णय होतो, त्यानंतर त्याचं बिल तयार होतं, त्यानंतर ते लोकसभेमध्ये येतं, राज्यसभेमध्ये येतं, त्याला बहुमताने पाठिंबा मिळाला की मग ते राष्ट्रपतींकडे जातं आणि त्यांच्या सहीनंतर मग तो विषय क्लिअर होतो.
तर आता मराठा समाजाच्या संबंधामधला जर असा प्रस्ताव आला तर आमचं मंत्रालय त्याच्यावर जरूर अभ्यास करेल. आणि मागणी हीच आहे की मराठा समाज हा श्रीमंत पण आहे, जमीनदार पण आहे, राजकारणात आहे, मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, हे सगळं वरवर सगळं आहेच आहे. पण मागणी जी अगोदर मी म्हणालो की बाबा जे गरीब मराठा आहेत त्यांना आरक्षण दे अशी मागणी आहे. त्यामुळं त्याच्यावर काय तो निर्णय होऊ शकतो, पण तो निर्णय होत असताना मी अगोदरही म्हणालो तसं सगळ्या क्षत्रियांचा विचार आमच्या मंत्रालयाला करावा लागेल, म्हणजे आमच्या केंद्राच्या मंत्रालयाला करायचं असेल तर. पण तात्पुरतं आता जे आरक्षण आहे ते राज्य सरकारने दिलेलं आहे आणि राज्य सरकारने दिल्यानंतर आता ते कसं टिकवायचं याचा अभ्यास करून जर कोणी कोर्टामध्ये गेलं नाही तर अडचण नाही आहे. तुम्ही कोर्टामध्ये गेलं तर सुप्रीम कोर्टामध्ये याची चर्चा होऊ शकेल आणि मराठा समाजाला, गरीब मराठ्यांना आरक्षण कोर्टाकडून मिळू शकेल असा आपल्याला विश्वास आहे. प्रकाश आंबेडकर हे आमचे आदरणीय नेते आहेत आणि कुणाला संपवायचं असेल असं कोणी संपवू शकत नाही आहे. प्रकाश आंबेडकर त्यांचा पक्ष आहे, त्यामुळे त्यांना आम्ही संपवू शकत नाही आणि मलाही कोणी संपवू शकत नाही. त्यामुळे मला काही देवेंद्र फडणवीस यांनी उभं केलेलं असं अजिबात नाही आहे. पण मी देवेंद्र फडणवीस यांचा मित्र आहे आणि आतापर्यंत मी जरांगे पाटील यांना पाठिंबा दिलेलाच आहे. परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये ते म्हणतायत की त्यांना विरोध करणारे लोक जे आहेत त्यांना देवेंद्रजींनी उभं केलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये कोणी थोडंसं बोललं की ते म्हणतात ते देवेंद्रजी त्यांना उभं केलेलं आहे. तर मला कोणी उभं केलेलं नाही, मी स्वतः उभा राहिलेलो आहे. मी बाबासाहेबांच्या आशीर्वादानं उभा राहिलेलो आहे. त्यामुळं jarange patil यांच्या विरोधामध्ये मी अजिबात नाही आहे, पण त्यांनी थोडंसं शांत राहिलं पाहिजे. आणि त्यांच्या विरोधामध्ये आज अनेक लोक उठलेले आहेत, त्यांच्यासोबतच काम करणारे अनेक 4-5 लोकांची स्टेटमेंट येत आहेत आणि म्हणून थोडंसं jarange patil यांनी मी त्याला बघतो, मी त्याला असंच करतो, मी त्याला आता भुजबळ राहिले मागे, आता फडणवीस आता त्यांच्यासमोर आलेले आहेत. फडणवीसानंतर आणि कोणाच्या मागे लागतात ते माहीत नाही, ते तसे माझ्या मागे लागणार नाही आहेत. परंतु मी त्यांचा मित्र आहे, मी मराठा समाजाचा आरक्षणाचा समर्थक आहे आणि मी बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या विचाराच्या एकनिष्ठ राहून काम करणार आहे. माझ्या पक्षामध्ये कुठल्याही सभेमध्ये शिवाजी महाराजांचा फोटो असतो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो असतो. इतर लोकांच्या सभेमध्ये किती फोटो असतात की नाही ते आपण बघा, पण माझ्या कार्यक्रमामध्ये आणि माझ्या भाषणामध्ये बाबासाहेबांबरोबर शिवाजी महाराजांचं नाव मी घेतो. त्यामुळं मराठा समाजाबद्दल आम्हाला आदर आहे. त्यामुळं मनोजजींना माझं एवढंच सांगणं आहे की मला काय देवेंद्रजी उभं केलेलं नाही आहे आणि प्रकाश आंबेडकर हे संपवू शकत नाहीत आणि ते मला संपवू शकत नाहीत.
साहेब, आपण.